हे आमचं असंच असतंय बघा, खेळताना नुसतं उधळायचं, एक दुसऱ्याला मारायचं, खायचं कमी पण नुसतं उधळायचं. बघा हे कसं आहे, कळेना वळ, नुसतं पळ पळ. त्यांना मस्त एवढं गवत काढून दिलं, जरे खा, पण ते खायचं कमी नुसतं पळायचं जास्त. हे लठ्ठ्या तर काय नुसतं येड आहे बाबा, काही कळना त्याला. हा बघा मी येडा काही पण करतो आणि यांच्या मागच. हे बघा हे लठ्ठ्या नुसतं माग माग, हे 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 हे. चला चला तुम्हाला दाखवते बघा. ते तिकडं माझं घर, तर माझा रॉक्या. आणि ही आमची मस्त मोकळी चरायची सगळीकडे जागा, अशी एकदम मोकळी मोकळी. कसं आहे, भारी वाटतं मोकळं फिरल्यावर, मोकळं चरल्यावर. आणि त्यांचं जरा वाढीला पण फरक पडतो, कारण आणले होते त्यावेळेस लय बारकले होते बिचारे दोघंच्या दोघं. लठ्ठे आणला होता किती सतराशे रुपयात आणि पांडीला आणलं होतं किती दोन हजारात. पण तरी आता बघा त्यांची चाललेली चांगली. नाही झालं तर आणून त्यांना किती आता अडीच ते तीन अडीच महिना होत असेल, अडीच महिन्याच्या जवळजवळ झाला आहे फक्त. पण तरी पण उधळ्या अरारारा आणले होते त्यावेळेस किती असते दीड दीड हां दीड महिन्याच्या जवळ. आता अडीच दीड आणि ते अडीच किती झाले ते तीन दोन चार चार महिन्याचे, हा चार चार महिन्याचे असते फक्त. पण उधळ्या आणि ओरडायला बाबा बाबा त्यांचं नावच नाही घ्यायचं. एवढं ओरडतात एवढं ओरडतात ना, नुसतं ओरडून ओरडून जर त्यांना खायला नाही दिलं ना, पार ओरडून ओरडून अख्खा जाम करतात ते सगळीकडंच. आणि मग कसं असते त्यांना मग संध्याकाळचं आहे ना गहू टाकायचं खायला, किंवा ते आपले शिळे तुकडं असतात गव्हाची, गव्हाची चपाती असो, बाजरीची भाकर असो, या ज्वारीची भाकर, ते दिलं म्हणजे सकाळचं किंवा संध्याकाळचं त्यांना तो खुराकासारखं असतं, म्हणजे त्यांच्या वाढीला जरा फरक पडतो तो. <clears throat> आणि त्यांची ग्रोथ व्हायला जरा जास्त अजून मदत होती. पण असं मोकळं सोडलं ना तवळं जास्त चांगलं असते, कारण मोकळं सोडल्यामध्ये काय होतं आहे, त्यांचे पाय मोकळे होतात. एका जागेवर राहून राहून कसं होतं, ते जागेवर येडं मारणार, त्यांना मोकळं पळायला येत नाही, काय नाही. मोकळं सोडलेलं फायद्यात असतं कधी. चले पांडे ये, चले चले चल चल. बघा आता इकडे येईन ती लगेच.
ती बघा दोघं पार रस्त्याला जाऊन कशी खात्यात. बोलवलं बोलवतोय तरी त्यांना काय कळलं नाही येड्यांना. नुसती एका जागेवर तिथं काहीतरी मला वाटतंय ते काय वाटाण्याची टरकले आणि पत्तागोबी टाकलेली. <clears throat> कशी भेटतात गाडीला. चल.